असं आपल्याला थोडंसं फंगीसाईड टाकून असं मित्रांनो थोडंसं उकरून घ्यायचं आहे गुलाबाचे बोर्ड. फंगीसाईड बोर्ड आपण टाकतोय मी, तर बघू शकताय खुरपं घ्यायचं असं आणि असं आपल्याला उकरायचं आहे. हे तर बघू शकताय तुम्ही ह्या ठिकाणी, हे बघू शकताय ते एक साप आहे, हे बघू शकता हा साप आहे ना,
हॉर्न देतोय, आवाज येतोय खालून, काय आवाज आहे ना?
हे बघू शकता तुम्ही हा साप आहे,
हा होय हो. खालून हॉर्न देतोय, आवाज येतोय.
ऐकायला नाही तर हे साप आहे बघू शकता तुम्ही. आता ह्याला काय, ह्याला आपण काढायचा प्रयत्न करतोय, मारायचं नाही आपल्याला. तर हे बघू शकता हा दुटुंड्या म्हणतात ह्याला, हे बघू शकता. तर ह्याला मी थोडंसं काढायचा प्रयत्न करतो मित्रांनो. हे बघू शकता हा काय विषारी साप नाही मित्रांनो, हा चावणारा साप नाही, त्यामुळे ह्याला आहे ना हो मातीत दिसणारा साप आहे मित्रांनो. बघा हा असं याटपळा घातला निघत नाही. तर ह्याला मी असं करून काढायचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. तो काही निघत नाही, आडी घालतो हा, बघू शकता तुम्ही. हा विषारी साप नाही आहे, याला दुतोंड्या म्हणतात. हे मातीमध्ये पावसाळ्यात हे येतात साप, त्यामुळे ह्याला घाबरून जायची गरज नाही मित्रांनो. हा बघू शकता ह्याला काढलेला आहे मी, हे बघू शकता. आता ह्याला मी बघितलं आडी कशी घालतो, अशी आडी घालतो, हे बघू शकता. आणि तो आडी सोडत नाही मित्रांनो, त्यामुळे ह्याला मी आता लांब थोडंसं नेऊन टाकणार आहे, कारण तो बुडात होता माझ्या गुलाबाचे गुलाबाचे झाड आहेत. तर ह्याला आता आपण लांब नेऊन टाकू. बघू शकता कशी आडी आहे, कितीही बघू शकता. हे तर वडला आहे मी बघा, हे का खुरप्याला धरले तरी हा सोडत नाही. हे काही इशारे वगैरे नाही ह्या, त्यामुळे ह्याला मारणार नाही, त्यामुळे ह्याला मी सोडून इकडं देत आहे मित्रांनो, कारण मला मुख्य प्राण्याचा जीव घ्यायचा नाही. इशारी बी असला तरी मी त्याला काढून साईडला लुटून दिला तर मारलं नसतं. हा तर बिनइशारी आहे, हे बघू शकता. हा तोंड आहे त्याचं, तर हा सुटत सुटेल बघा हा. इथं आपण सोडलेला मित्रांनो त्याला जमिनीत. इथं बघू शकता, ह्या जमिनीमध्ये त्याला आपण सोडलेला आहे. तो त्याच्या वातावरणात शूट होऊन जाईल. धन्यवाद.